हं? भया, कोणाचा फोन वाजतोय की? भया, फोन कोणाचा वाजतोय की? पिंकीचा फोन आहे. हॅलो, हा पिंकी बोल ना. हा हा, बरी आहे बरी आहे, तू बरी आहे का? हा हा, हॅपी फ्रेंडशिप डे. हा, हॅपी फ्रेंडशिप डे. हा हा, मी वय हा आम नाही ग, अगं मी नाही झाडू बिडू मारत. हा, माझ्या घरात मोठे मोठे नोकरदार आहेत. हा, माझ्या सासूबाई अजिबात मला कधी हातात पण झाडू घेऊन दिलं नाही त्यांनी. हा, मग माझ्या घरी सगळं आहे, नोकर चाकर सगळे आहेत बघ. हा, मग मी काय झाडत बिडत नसते बाई. माझ्या तर कधी ना बघ, लग्न झाल्यापासून माझ्या हातात कधी झाडू पण घेतला नाही मी, माहिती आहे की तुला? हा, पाणी बाई, पाणी तर मी कधीच भरलं नाही बाई. हा, माझ्या घरी माहिती आहे की तुला? हा, अजिबात माझी सासू तर हा फॅन्सी फॅन्सी कपडे घालायला होती माझी सासू. हा, ती जीन्स टॉप, हा थ्री फोर पॅन्टी पण घालते मी. हा, गावन होय बाया, गावन कोण घालते बाया तसलं काकूबाई सारखं गावन तर मी अजिबात घालत नाही बघ. नाही बाया. हम्म, कोण घालते का तसलं गरीबासारखं भिकाऱ्या का? नाही बाया, मी अजिबात गावन घालत नाही बघ, मी कधीच घातली नाही अगं. हा, मग माझ्या सासूबाई म्हणतात चांगलं राहायचं, आपलं घरदार सगळं सुशिक्षित आहे, चांगलं राहायचं म्हणते माझी सासूबाई. हम्म, मग आमच्या घरी नोकर चाकर सगळे आहेत बघ. हा, मी कधी झाडू मारत नाही, मी कुठलंच काम करत नाही बघ. हा, तुला काय वाटलंय? नाही बाया. हा, होय होय. हा,
अगे सुनबाई, ते बकेट भरून आण पाणी. किती वेळ झाला झाडू मारतीये, पटकन घेऊन ये.
थांब थांब. हा
गेली तिकडे दमोतीचा.
हा सासूबाई, आणते आणते. हा हा, आणते आणते.
हा, लवकर घेऊन ये.
हॅलो, हा बोल ना. हा हा हा, बोल बोल बोल. हा, अगं माझ्या सासूबाई होत्या. हा, त्या म्हणत होत्या, हा उन्हाळा थांबू नको म्हणत होत्या. हा, होय अगं. नाही बाया. हा, माझ्या माझ्या सासूबाई तर लय चांगल्या आहेत. हा, आम्ही होय पाणी होय, आम्ही पाणी बिणी काय आणत नाही. आमच्या रुमा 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 दोन दोन नळ आहेत. हा, पाणी बिणी आणत नसतो बाई आम्ही. हा, तुला काय वाटले पाणी आणत जात वाटले काय? नाही बाया, मी काय पाणी बिणी आणायला जात नसती. हा, आमच्या घरी नोकर चाकर आहेत पाणी बिणी आणायला. हा, मी आणत नसते बाई. हा, आणि मी तर लय भारी भारी कपडे घालते माहितीये का तुला? हा, माझ्या सासूबाईला अजिबात आवडत नाही बाई. हा, माझ्या सासूबाई लय भारी आहेत. हा, मी तर फॅन्सी कपडे घालते गो. हा बाई, माझं नशीबच उघडले बघ. हा, मग
अगे सुनबाई, चहा करे जरा, किती वेळ लागतं का वरती?
हा सासूबाई, आली आली आली. हा, बादली भरून घेऊन येते. हा हा, हॅलो, हा बोल ना बोल.
चहा करे पटकन.
आई काय नाही ग माझ्या. हॅलो, हा बोल बोल. अगं माझ्या सासूबाई म्हणतायत, हा नाही ग, त्या म्हणतात कॉफी केली, हा ये म्हणतायत प्यायला. हा होय बरोबर. ठेवू का गं मग? अगो हा, अगं मला जरा बाहेर जायचं, शॉपिंगला जायचंय. हा आमच्या बंगलोवर ना, हा जरा पाहुणे येणार आहेत. हा हा आमचा बंगलो आहे की, हा आमचे पाहुणे येणार आहेत बरं का. हा मला जरा जेवण बिवण पण बनवायला सांगायचंय माझ्या आम- हा, आमच्या नोकरदारांना सांगायचंय बरं का. ठेवू का? हा हा ठेव ठेव, हा ठेव. चालू ठेव.